जिल्ह्यात उत्साहात प्रेरणा दिवस साजरा. जिल्हाधिकारी धोडमिसे यांची पडतेवाडी शाळेला भेट, विद्यार्थ्यांशी साधला संवाद, चिमुकल्यांशी साधला संवाद. शाळा तेथे दाखले उपक्रमांतर्गत दाखले वितरण. जिल्हा प्रशासन आणि शाळा यांच्यातील दुवा दृढ करण्यासोबतच विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज प्रेरणा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कोकण विभागीय आयुक्तांच्या सूचनेनुसार हा उपक्रम राबविण्यात आला असून त्यानुसार प्रत्येक अधिकाऱ्याने जिल्ह्यातील शाळांना भेट देण्याचे निर्देश देण्यात आले होते. या अनुषंगाने जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी जिल्हा परिषदेच्या कुडाळ पडतेवाडी येथील पांडुरंग शेठ पडते विद्यालयाला भेट देऊन विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना अधिकाऱ्यांना थेट प्रश्न विचारण्याची संधी मिळाली, तर प्रशासनातील कामकाजाची माहिती मुलांना समजावून सांगण्यात आली. शासकीय अधिकारी कसा काम करतो, प्रशासन व विद्यार्थी यांच्यात थेट संवाद घडून येणे आणि त्यातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळणे हा या दिनामागचा उद्देश आहे, असे जिल्हाधिकारी धोडमिसे यांनी सांगितले. या सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने जिल्हा प्रशासनाने सुरू केलेल्या शाळा तिथे दाखला या नाविन्यपूर्ण उपक्रमाची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. जिल्ह्यातील पहिली ते दहावीपर्यंतच्या सर्व शाळांमध्ये प्रशासन स्वतः उपस्थित राहून विद्यार्थ्यांना वय व अधिवास दाखले वितरित करत आहे. महसूल विभाग आणि शिक्षण विभाग यांच्या समन्वयातून हा उपक्रम राबविला जात असून जिल्ह्यातील 100% शाळांमध्ये दाखले देऊन विद्यार्थ्यांना शासनाच्या सेवांचा थेट लाभ देणे हे आमचे उद्दिष्ट आहे, असे श्रीमती धोडमिसे यांनी स्पष्ट केले. याच उपक्रमाचा भाग म्हणून पडतेवाडी शाळेतील काही विद्यार्थ्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते वय अधिवास प्रमाणपत्रे देण्यात आली. यावेळी प्रांत अधिकारी ऐश्वर्या काळुशे, तहसीलदार वीरसिंग वसावे, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, नायब तहसीलदार नागेश शिंदे, अमरसिंह जाधव, मंडळ अधिकारी श्री मसूरकर आदी मान्यवर उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका सुरेखा कदम यांच्यासह शिक्षक माधवी सावंत, शुभलक्ष्मी सावंत, गीतांजली सावंत, सुविद्या चव्हाण, मिताली तळेकर, प्राची भोगटे, लक्ष्मण आगलावे, अदिती राणे, परिणी बगळे, वैष्णवी केळुसकर, वैदेही गोसावी, शिल्पा राणे, स्नेहल दळवी, मधुरा राणी परब, कृष्णा गावडे, सरिता परब तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर संवादातून आलेला आत्मविश्वास व उत्साह पाहून प्रेरणा दिनाचा खरा उद्देश साध्य झाल्याचे उपस्थितांना जाणवले.
आज प्रेरणा दिन साजरा करण्याच्या निमित्ताने मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पडतेवाडी कुडाळ येथे आलेली आहे. तर माननीय विभागीय आयुक्त कोकण विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली प्रेरणा दिन साजरा करण्याचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की जे काही जिल्ह्यातील अधिकारी आहेत तर त्या अधिकाऱ्यांनी एकेका शाळेला जाऊन व्हिजिट देणे, तिथल्या विद्यार्थ्यांशी हितगुज करणे आणि एक शासकीय अधिकारी कसा असतो किंवा त्या मुलांना एक प्रेरणा देणे, त्यांच्याशी बोलणे, यासाठी हा त्यांनी आम्हाला दिवस साजरा करायला सांगितला. तर आज जिल्ह्यातील माझ्या सकट सर्व अधिकारी म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील किंवा SP sir असतील किंवा इतरही सर्व प्रकारचे अधिकारी, राजपत्रित अधिकारी सर्वजण आज वेगवेगळ्या शाळांमध्ये गेलेले आहेत, मुलांशी संवाद साधतायत, शाळेला भेटी देत आहेत. त्यानिमित्ताने एक प्रशासनाची आणि शाळांची काही गॅप असेल तर ती पण भरण्यास भविष्यात मदत होईल. त्याचप्रमाणे दुसरा जो उपक्रम आहे सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने शाळा तेथे दाखले, हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आपण सुरू केलेला आहे. तर विद्यार्थ्यांना भविष्यात ज्यावेळेस ते महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेतात किंवा नोकरीसाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे दाखले लागतात, यामध्ये दोन महत्त्वाचे दाखले असतात, वय अधिवास दाखले एक असतो आणि जातीचा दाखला एक असतो, जे जात प्रवर्गात मोडतात त्यांना. तर दाखले काढण्यासाठीची प्रक्रिया ही नंतर किचकट असते किंवा खूप हेलपाटे मारावे लागतात असं बोलतात. परंतु आता आम्ही असा ड्राईव्ह घेतला की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जितक्या शाळा आहेत पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थी असणार तर त्यांना आम्ही स्वतःहून दाखले देतोय असं आम्ही एक त्यांना आवाहन केलंय. त्यानिमित्ताने शिक्षण विभाग आणि महसूल विभाग या दोन विभागांचा आम्ही समन्वय साधलाय. तर शिक्षण विभागाने जबाबदारी घेतलेली आहे की ह्या मुलांचे अर्ज भरून देणे, अर्जासकट सगळे जे काही त्यांना कागदपत्र लागतात, कागदपत्रांसहित अर्ज आम्हाला महसूल विभागाला सादर करत आहेत आणि महसूल विभागाकडून त्याची पडताळणी होऊन विविध प्रकारचे जातीचे आणि वय अधिवासाचे दाखले हे 1 ते 2 दिवसात आम्ही तात्काळ त्यांना देत आहोत. तर पूर्ण पंधरवड्यात हा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. या निमित्ताने आमचं टार्गेट ॲक्च्युली 100% मुलं कव्हर करणे हे आहे. फक्त काही तांत्रिक अडचणी आल्यास प्लस मायनस होईल, परंतु आम्ही 100% हे पूर्ण करायचं निश्चित केलेलं आहे.
निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे यांनी कुडाळ येथील जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक मस्जिद मोहल्ला उर्दू शाळेला भेट देऊन तेथील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मुलांना अभ्यास व इतर उपक्रमाबाबत मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांशी झालेल्या चर्चेतून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी मुख्याध्यापक श्रीमती सारा जमीर अहमद शेख उपस्थित होत्या. सावंतवाडी तालुक्यातील सांगेली येथील जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक शाळेला गटविकास अधिकारी वासुदेव नाईक यांनी भेट दिली. तसेच त्यांनी शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीत सहभागी होऊन मार्गदर्शन केले. नंबर 1 Nirdhar News, Kudal.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.